अवचितवाडी.
श्यामा, त्या कालच्या त्या हगाम्यात तू खेळला का नाही रे कुस्ती?
मी काय खेळू, मी काय पहिलवान आहे का काय पट्टीचा जायला गेलता आपला.
द्यायला गेलता,
हा
मग ये पहिलवान आ गया.
आला बा नाव घ्यायचा.
आला आला पहिलवान आला. हे झाल्या, काय झालं मग काल?
हा काय झालं, त्याने माया नांगर धरला, मग मी काय अशी फिरकी मारली ना, गरक्याच पलटी करून टाकला. पण तिथले चिडकीत राव.
हा
2000 रुपये माझे होते, 1000 त्याला दिले ना 1000 मला दिले फक्त.
जाऊ दे, पण तू जितला ना, मग आपल्या गावचं नाव रोशन झालं ना.
हा
बस
मला माहित नाही राव एवढा पट्टीचा पैलवान आहे.
अरे एक काळ असा होता, याचा बाप मी आणि ह्यो, अरे आम्ही लय मोठे पैलवान. एका लंगुटीतला घास खाल्लाय तिघांनी.
लंगोटीच म्हणजे?
अरे म्हणजे याच्यात न्यायचो ना भाकरी बांधून तिघ बी आम्ही.
हा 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 हा
आणि याचा बाप लय भारी, मी पण लय भारी. हे यायचं कधी मध्ये खेळायचं, उभं राहायचं, पण हे नाही एवढा, पण याचा बाप एक नंबर.
असं ना.
असं आता म्हातारपणात खोटं बोलायला लागला काय तू? हा तुला आठवत नाही का? तुला दिवसा ढवळा तारे दाखवले ते तर 2 घंटे पाडला होता.
अरे तो का पाळलं मला? तुला किती वेळा पाळलं मी? तू काही खोटं काय बोलत रे? हे यायचं बरं का, जे म्हणजे रेवड्या चालला
अरे
रेवड्याचा पैलवान.
ये रेवड्यावरच होत ग, काही खोटं नको बोल.
त्यो खोटं बोलतो, खोटं बोलतो.
अगं
आपण कपडे काढून उभं राहिलो ना, लोक पैलवान पळून जायची.
हा
आणि जेव्हा त्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पैलवान आला का कोल्हापूरहून, त्याला सेकंदात उलटा केला का टांग मारल्यावर, आणि ह्याची माझी कुस्ती लागली. कुस्ती लागल्याबरोबर माझं नाव ऐकलं का पाठ्यानी लगेच लगड धरून पळून गेला ते.
नाही नाही नाही, मला नाही खरं वाटत हे. अण्णा दिसतच दिसतेच पैलवान.
तू काय खोटं काय बोलतो?
नाही नाही नाही, हा
ए या संग कुस्ती
नाही, आमच्या
काय खोटं
लावायची का?
आबा जिंदाबाद आहेत.
लावायची का कुस्ती?
हा?
खेळू का मी याच्या संग?
अरे कधी बी आज बी आज बी आज बी तू नको सेकू मला.
अजूनही याला मुंडीच्या काट्यावर.
नाही आता वय झालं कुठं आता वय.
आणि सांग रे तू.
अय मोकरे, कुठे हिंडतो तू?
काय नाही, ते मंदिरापास गेलो होतो.
कशाला बसलो होतो मंदिरपाशी?
त्यांचे जे आले त्यांचे हे बडबड चालली होती. अण्णा होते, परत आपले आबा होते, त्यांचे चालले होते तोच ते दंडा बिंडा मस्त पैकी भांडणं चालू आहे त्यांचे.
तू काय करतो? कोणाची भांडण चालू इथे?
आबा परत अण्णा आणि मी काय पाहते, मी ते अशी धरीत होते, मी आलो आपलं म्हणलं चला आता.
तू पाटील काय करून बघत होता काय असे? जाय घरी फळ, भांडणं चालले होते.
बरोबर.
एक दे ठोका ठेवून 10 आवाज काढून.
अरे
काय गावात माझे लय म्हाताऱ्या म्हाताऱ्यांनी काय चाललंय? का भांडा लावलं रे?
अरे खोटं बोलतो
म्हणजे काय झालंय काय?
deputy याला सांग बरं, माझ्या जवानीत कुस्तीत मी याला किती वेळा पाळला म्हणून.
अहो अण्णा, तुमच्या जवानी मी बाळात्यात खेळत होतो, मला काय माहिती तुम्ही त्यांना पाळलंय म्हणून.
अरे हा, तू नाही, तुझ्या बापासमोर आम्ही खेळायचो कुस्त्या. हा
बरं एक काम करा, मला सांगा सविस्तर काय झालंय, कम आरडा वाडा चाललाय?
deputy काय आहे माहिती का, ह्यो जालूचा बाप ह्यो मी, आम्ही कुस्त्या खेळायचो.
बसा खाली. हा
हा कवाच नाही खेळला, हा पळून जायचा नुसता जय बजरंग करून रेवड्या घेऊन. आणि मला म्हणतो की
अहो
गब्बस गब्बस, खोटं बोलू नको बरं का. तुला आज मी सांगतो, खोटं बोलू नको तू.
deputy याला नीट सांगा, याला आहे ना तू
आणि चल रे आज मी चल कवर बी
अरे हो बस बस,
होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या
आला का तुझ्या ध्यानात?
लय जवानी आली आज, जवानी सगळी आठवायला लागली आज.
अरे
deputy, होऊन जाऊ द्या कुस्ती.
अरे पहिलवान काय म्हातार होतो का कधी?
अरे गप ना, कुठं होऊन जाऊ द्या कुस्ती, इथं याच्यात खेळायला लावतोय, पाय मोडून घेते दोघं बी.
वावरात खेळायला लावा मग तिकडे वावरात.
बरं बरं एक मिनिट, तुम्हाला लय दोघाला कुस्ती चाललंय ना, आम्हाला बघा तुम्ही कसे पाहिलं नव्हते, आम्हाला तरी कळा ना कोण
हा
हा मग
नेमकं बाता आणतंय कोण खरं बोलत आहे.
चालेल चालेल,
हा
एक काम करायचं, आज कोणता वार आहे?
हा होऊ दे.
आज रविवारी, सोमवारी का?
सोमवारी. सोमवारी आज तुला रविवार जात होतो. सोमवारी शुक्रवारी यांची कुस्ती, शुक्रवारी यांची कुस्ती ठरलेली,
हा
चालतंय चालतंय,
बघू कोण जिंकत आहे, आणि जे जिंकत त्याला माझ्यातर्फे 10,000 रुपये.
अरे वा वा.
काय आणि ग्रामपंचायतचं बस वेगळं.
वा वा वा.
हा
हे ही सुपारी मी घेतली घेतली सुपारी.
आहे का मान्य?
आणि अरे अरे जा, मी बी घेतली.
उद्या तयारी लागायचं. अरे तू गपरे, अरे सकाळी तू पण अंडे उद्या
आणि हे बघ, तुला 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 पाडून आहे ना ते 10,000 रुपये ना शाळेला डोनेट करणार आहे मी, आणि पाडणारच तुला.
बरोबर चला बरं, आता इथं भांडणं करायचं, तुझा घेऊन रे, जा
जो शिकायचा
हा चल अण्णा, चला अण्णा, अण्णा चला,
घेऊन तू, जा घेऊन. शुक्रवारी, हा शुक्रवारी.
अरे चल, अरे चल खावर बी.
अण्णा चला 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 अण्णा.
अरे चला इकडे आता, जा घेऊन. म्हातारे पाहिलं लय अवघड आहे.
हे बाबा 20, 21, हा 22, अला आबा अजून मला 5 निघत नाही बा. 23, हा हा 24 गेला अण्णा. आबाची आता काय खैर नाही बुवा. 25 मध्येच लय झाल्या, लय झाल्या. हा हा काय खरं नाही आता आबाच.
आज एवढंच.
आबा मुंडीवर आता. हा अजिबात हटायचं नाही तुम्हाला सांगतो. हा मी येतो. हा काहीतरी तुम्हाला खुराक आणतो, काजू बदाम बिदाम काहीतरी. हा टेन्शनच घेऊ नका तुम्ही.
चला दुकानदार. आबा हे बघा, मी गावरान तूप घेतले आता आपण.
हा
आबा की मंगळवारी, बुधवारी, ही शुक्रवारी,
मग होणारच ते.
गुरुवारची विचारली ना जरा, गुरुवारची.
हा असू दे. हे बघ, हे आता ठेवू, घरी गेल्यावर दि जा मला.
हा 10,000 आपले झाले पाहिजे, अण्णा चितार झाला पाहिजे.
आलं का तुझ्या ध्यानात? होणारच, अरे होणारच. ते खोटं बोललं रे, खोटारडं ते लहानपणापासून तुझ्या आलं ध्यानात?
हा 5,000 मला देताना
अरे येडा काय तू? ते शाळेला दान करायचे सांगितले ना तुला मी, माझ्याकडून देईन तुला मी.
मला नंतर.
मग नको चिंता करू, फक्त आता चितपट चल.
हा चला.
बघितलं का, पहिलं ते इथे बसलीत,
आमचा पहिलवान दारातच बसलाय.
अरे बाई हाते उचला रे.
हात उचला ना म्हणजे
I I I I deputy, अरे जोर जोर काढे आपले तर काय खरं नाही भाऊ आता.
कुस्तीला तिथं मी वाजणार आणि ते बोलिलंय, आता आपलं काय खरं नाही म्हणजे तिकडे आबा कात लावून ये.
ओय ओय नाही नाही, अरे हातच उचला नाही बाबा.
काय केलं हाताला?
जोर जोर काढे ना, हे होता ना मोजायला योग ना 100 125.
असे किती जोर साडे हात गेले एवढे,
अरे अयो
सव्वाशे जोर काढते असेल काय याडपाटा.
मी काय मी मोजायला होतो फक्त, ते काढत होते, मी मोजीत होतो.
अयो,
त्या दिवशी तुम्ही म्हणतो पकड्या हाणू हाणू दंड लाल केले पार.
नाही आता.
हा
आबा आता रेडी आहे तिथं.
अहो अण्णा असं कसं जमन मग ते तो न खेळता चिकन देव
हे भाऊ काय हो भाऊ, जिकू कोणी बी माहित ताकद नाही भाऊ, आपला तर गळाटा झाला भाऊ.
हा, आम्ही जिंकलो हो 10,000.
असं असतं काय कुठं मग?
अयो अयो
मग आता काय करायचं कुस्तीचं?
आप नाही भाऊ, आपल्या बापाची ताकद नाही.
काय यांच्या नादी लागून मी 10,000 रुपये इनाम ठेवला यांना, तिथं ते माझं वावर कुदळून घेतलं, वाजिणारे बोलले दोघ जण.
आणि म्या खारी खोबरण काजून बदाबन आणू आणू दिले त्यांना.
अरे
आणि मी सगळे ग्रामपंचायत सदस्य तिथं म्हणलं तिथं या सगळे. काय खरं राव म्हाताऱ्या माणसाच्या नादी लागून. एक काम करा, आबाकडे चला बरं, आबाला आबाकडून दंड घ्यायचा आता पैशाचा.
अरे जा मग
आबा रेडीच आहे, हा, चला
आबा रेडी ना? चला मग, चला चला. काय खरं आहे तुमचं?
राम राम भाऊ, आयो आयो
ए नादी नाही लागायला पाहिजे तुमच्या.
अण्णा काय का अण्णा,
चला
अयो अयो.
चला आबा.
पैलवान,
बाबा काय झालं?
अयो
पैलवान को माळे पिळे देतोय.
अरे बाप काय सांगू, या जाल्याने मला तूप पाजू पाजू नुसता वर तूप येतून खाली तूप चालते.
अयो
आवाज कुस्ती आहे थोड्या वेळाने, आणि तुपाचं आता कुठं चाललंय तुमचं?
नाही नाही बाबा, लय हातपाय गळाले आता, कुस्ती बिस्ती काय नाही, नुसतं ढेंडाळा लागलेला आहे.
असं कुठं असतं का आबा? ते अण्णा तिकडे तयारी करून बसले तुम्ही म्हणता.
काय खरं राव यांचं? दंड पडन आता, दंड द्यावा लागेल.
दंड पडन?
मग मी तिकडे तयारी करून आलोय.
नाही नाही नको नको नको. अरे आलो आलो.
ए, आबा कुत्री बी येते तुझ्या माग.
कशाला तू पाजलं रे तो? कशाला तू पाजलं? काय खरं राव या म्हाताऱ्यांचं? एक एक दंड घेऊन बसलाय आणि एक पोट घेऊन पळतोय.
काय खरं नाही.
आपल्याला लावलं ना आधी यांनी. छत्री येत राव हे म्हातारे.
मग काय तर किती खर्च झाला फार ते काय पैसे गेले वायाला आणि तुला कळत नाही होय रे.
हा अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे. आणि म्हणते आम्ही जवानपणात कुस्त्या केल्या तर.
म्या काय केलं, तूप आणून दिले, मग तब्येत व्हायला नको का?
हम्म हो नाही हो, मी काय पहिलवान काय
चला आता तुम्ही दोघं खेळता का? आपण ग्राउंड केले मग. अरे खेळा ना, 10,000 रुपये बक्षीस देतोय.
खेळ ना
नको नको, त्यालाच द्या, तेच जिंकणार आहे. मी काय पहिलवान आहे का?
त्या आबाने त्यांनी तरी निदान कुस्तीसाठी हे केलं, पण तुम्हाला आत्ताच हे लागले, बोळकांड्या लागल्या.
नको नको नको.
चला
deputy, मला देता का 10,000 रुपये बक्षीस? मग कोण नाही खेळायचं.
हा एकट्याला देतो, चल वय पुढे एकट्याला.
मग पैलवान
कटवले भाऊ.
कटवले तू कस काय कटवले?
अरे बे म्हणलं ना जोर काढून माझे हात पाय पार गळाले, हात भरून आले, मला काय हातही उचलायला. म्हणलं भाऊ आपण शाप कुस्ती नाही खेळायला. तो कशी कटवले रे?
मी कटवले त्यांना, म्हणलं मला लागलाय ढेंडाळा, नुसता वरून तूप येतो खालून तूप सोडतोय, हातपाय गळाले बाई.
ए पण तू खरं तू प्याला का रे?
काय असं काय हे तर तुला दोन तूप मला दोन तूप आलं का तुझ्या ध्यानात?
अरे तू ए आपण त्यांना बराबर काटवले, भारी भरलो रे आपण त्यांना.
हा मग
हा बरं बरं, आता एक काम कर, घरी जाणं आराम कर आता, जा घरी. हा
तू बी आराम कर, तू दिसशील तर उचलून नेतील बरं का ते, आणि ते लपून ठेवतो.
नाही मी आता ये तू पण मी
येऊ का?
हा.